मराठा आरक्षण संदर्भात कुणीही कायदा हातामध्ये घेऊ नये, जिल्हाधिकाऱ्यांचे सर्व समाज बांधवांना आवाहन. जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज शांतता समितीची बैठक घेण्यात आली. चोवीस तारखेला मराठा आरक्षणासंदर्भात कुणीही कायदा हातात घेऊ नये, शांततेच्या मार्गाने आंदोलन करावे व कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन नांदेड जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी सर्व समाज बांधवांना केलं आहे. काही सकल मराठा समाज बांधवांना प्रशासनातर्फे ट्रॅक्टर मोर्चा काढू नये अशा नोटिसा देण्यात आल्या. हे एक प्रशासनाच्या कारवाईचा भाग म्हणून त्यांना नोटिसा देण्यात आल्या आहेत असं देखील यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news.
सतरा तारखेला रविवारी या ठिकाणी आंतरवाली सराटी येथं मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी जे आंदोलनाचे या प्रमुख आहेत आमच्या, त्या आंदोलनाची त्या काय करायचे, कशा पद्धतीची रणनीती आखायची यासाठी त्या ठिकाणी बैठक झाली. त्यामध्ये त्यांनी दहा प्रमुख मागण्या या ठिकाणी सरकारला सांगितल्या. बाबा महिलेचा बायकोचा सर्टिफिकेट ओबीसी आहे, नवऱ्याचं सर्टिफिकेट ओपन आहे. पुरावा हा मुलांसाठी ग्राह्य धरला जावा. आपण एकीकडे म्हणतो की बापाच्या हिश्श्यामध्ये आहे, मग ह्या ठिकाणी का नाही? या आरक्षणाच्या सर्टिफिकेटच्या ठिकाणी अशा पद्धतीचं का होत नाही? त्याचबरोबर देवस्थानांकडे अनेक पुरावे या ठिकाणी मराठा कुणबी असल्याचे आहेत. त्या ठिकाणी कमिटी बसून ते चालण्याचं काम करावं अशा पद्धतीनं ही एक मागणी या ठिकाणी समोर आली. नांदेडमध्ये काही बाहेरच्या जिल्ह्यातही घडल्या असतील, पण नांदेडमध्ये काही घटना अशा झाल्या त्या कलेक्टर साहेब असतील किंवा जिल्हा प्रशासन हे वेळोवेळी तालुक्याच्या प्रशासनाला सांगत असते की बा कलेक्टर साहेब असतील किंवा जिल्हा प्रशासन हे वेळोवेळी तालुक्याच्या प्रशासनाला सांगत असते की बा त्या ठिकाणी कमिटी बसून ते चालण्याचं काम करावं अशा पद्धतीनं ही एक मागणी या ठिकाणी समोर आली. नांदेडमध्ये काही बाहेरच्या जिल्ह्यातही घडल्या असतील, पण नांदेडमध्ये काही घटना अशा झाल्या त्या.
सुद्धा अशा प्रकारची बैठक घेण्यात आली. याचा मुख्य उद्देश हा होता की समाज, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रशासन यांच्यामध्ये चांगला समन्वय राहावा, संवाद राहावा, कुणीही याचा या परिस्थितीचा फायदा घेऊन दिशाभूल करू नये किंवा गैरसमज पसरू नये समाजामध्ये. आणि याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा यामध्ये प्रशासनाच्या भूमिकेचं समर्थन केलं की जेव्हा प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा संवाद सुरू आहे या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारे गैरसमज किंवा एखादा चुकीचा संदेश समाजामध्ये सोशल मीडिया किंवा अन्य माध्यमातून जाऊ नये या दृष्टीने आज चर्चा करण्यात आली. प्रशासनातर्फे वेळोवेळी अशा प्रकारच्या काही नोटिसेस प्रतिबंधात्मक म्हणून दिल्या जातात, मात्र ती प्रतिबंधात्मक कारवाईचा भाग असतो. आपणही दरवेळेस वेगवेगळी कलमं लावतो किंवा ज्यावेळेस एखादा मोठा उत्सव असतो, एखादा राष्ट्रीय सण असतो, त्यावेळेस आपण अशा प्रकारच्या प्रतिबंधात्मक कारवाई करत असतो. त्यामध्ये मला वाटतं की पोलीस प्रशासनानं त्या पद्धतीने कारवाई केलेली आहे. चार नोंदी आतापर्यंत आढळलेल्या आहेत. त्याचबरोबर एक डिसेंबरच्या जी आर नुसार नमुना नंबर तेहतीस चौतीस भूमी अभिलेखचा याला सुद्धा पुरावा म्हणून मान्यता मिळालेली आहे. त्या बाबतीत सुद्धा आपण पुढची कारवाई करत आहे. एकच स्पष्टता आहे की सामाजिक कार्यकर्ते, एकंदरीत समाज बांधव आणि प्रशासन यांच्यामध्ये संवाद अतिशय चांगला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आमची सगळ्यांची दारं आपल्यासाठी सताड उघडी आहेत. त्यामुळे जर कुठली गोष्ट असेल आपण ती अगोदर कन्फर्म करून घ्या. कुठली तरी जुनी बातमी, जुना फोटो, घटनेशी संबंध नसलेला एखादा व्हिडिओ व्हायरल करून समाजामध्ये तेढ पसरवणारे काही ठराविक मंडळी आपल्या प्रत्येक समाजात असतात, त्यांना आपण कुठल्याही प्रकारे वाव देऊ नये अशा प्रकारचं माझं सगळ्यांना आवाहन आहे.